कराड तालुक्यातील ऐतिहासिक श्री क्षेत्र हेळगाव येथील ग्रामदैवत श्री महागणपती यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात तब्बल 767 वाचकांनी एकत्रित सहभाग घेत एक आगळा वेगळा विक्रम घडवला. पारायणाच्या माध्यमातून गावामध्ये आध्यात्मिक ऊर्जा आणि एकात्मतेचे दर्शन घडले. या विशेष उपक्रमात गावातील आबालवृद्ध, महिला आणि युवक वर्गाने उत्स्फूर्त सहभाग घेतला. श्री ज्ञानेश्वरी माऊलींच्या 750व्या जयंतीनिमित्त 750 वाचक बसवण्याचा संकल्प यंदा करण्यात आला होता. मात्र तब्बल 767 वाचक बसवून हा संकल्प उत्साहात पूर्ण करण्यात आला.
निसर्गा एक सात्यंतो अबोध गेला, तेव्हा दर्पणास ठेविले नदी सिंधूचे पेटवले.
पारायणासाठी गावातील युवकांनी पुढाकार घेत सुमारे 350 ज्ञानेश्वरी ग्रंथ विविध पारायण मंडळांना भेट दिले आणि त्यातून प्रत्येक घराघरात ज्ञानेश्वरी पोहोचवण्याचा संकल्प यशस्वीपणे पूर्ण झाला. श्री महागणपतीची ही यात्रा सुमारे 190 वर्षांची परंपरा लाभलेली असून गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत भव्य दिव्य धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गणेश चतुर्थीच्या दिवशी शिवकालीन मंदिरात श्रींची प्रतिष्ठापना होऊन त्यानंतरच गावातील घरगुती गणपती प्रतिष्ठापित केले जातात. यात्रेच्या मुख्य दिवशी पहाटे 4 वाजता श्रींची मूर्ती पारावर आणली जाते. त्यानंतर तमाशाचा गणगवळण कार्यक्रम संपन्न होतो आणि मग ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक मिरवणुकीस प्रारंभ होतो. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात ही मिरवणूक पार पडते. त्यानंतर श्रींचे विसर्जन केले जाते. दररोजच्या पारायणात सकाळी हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन, संध्याकाळी आरती व कीर्तनाचा कार्यक्रम होतो. या उपक्रमांमध्ये पारायण मंडळ, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, विकास सेवा सोसायटी, सार्वजनिक गणेश मंडळे व ग्रामस्थांचे मोलाचे योगदान लाभते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर 3 दिवस कोल्हापूरचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे तसेच मुख्य दिवशी तमाशा आणि भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले आहे. गावचा सामाजिक व धार्मिक उत्सव म्हणून ही यात्रा संपूर्ण पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरली आहे.
यद्वाक्काय मानसः ज्ञानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः.
करुणी ठाव भवविजयाचा उत्साही परिवारू होऊन्या नाथांगे प्रवृत्तीचे राजविधी अवस्था भेद प्रमती इजता हे प्रतिपदी सुखा.
लोक.